नवापूर मूल्यवर्धन 3.0 प्रशिक्षणाला गट शिक्षणाधिकारी साहेबांची भेट. नवापूर येथील सार्वजनिक मराठी हायस्कूलमध्ये सुरू असलेल्या तालुकास्तरीय मूल्यवर्धन 3.0 प्रशिक्षण वर्गाला गट शिक्षणाधिकारी आदरणीय श्री RR Desale साहेब यांनी आज सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत शिवी अधिकारी आदरणीय श्रीमती रेखा पवार मॅडम आणि शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय श्री शिलवंत वाकोडे साहेब उपस्थित होते. या तीनही मान्यवरांनी मूल्यांसंबंधी प्रत्यक्ष उदाहरणे देऊन सखोल मार्गदर्शन केले. प्रशिक्षण वर्गात सार्वजनिक मराठी हायस्कूलचे प्राचार्य मिलिंद वाघसर, श्री भगवान सोनावणे साहेब, केंद्र प्रमुख श्री बिरारी सर रायंगण, केंद्र प्रमुख श्री बिरारी सर उमराण, BRC समन्वय मावची सर आणि सर्व सुलभक सौ जया नेरे मॅडम, संगीता वसावे मॅडम, श्री राजेंद्र गावित सर, श्री प्रताप वसावे सर उपस्थित होते. प्रशिक्षणासाठी पुस्तकांचा खर्च शांतीलाल मुत्था फाउंडेशनने उचललाय. श्री आनंद अहिरे सर यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री महेंद्र अहिरे सर यांनी केले, तर श्री विवेक वाडिले सर यांनी उपस्थितांचे आभार मानले. सर्व प्रशिक्षणार्थी बंधू भगिनींनी या मार्गदर्शनाचा लाभ घेतला. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
दही फक्त आपण दुधाचा वापर दूध म्हणूनच करतो का? दुधापासून दही बनवलं जातं, लोणी, ताक, तूप, चीज. आपण पाहिलं असेल पूर्वी काय असे प्रकार नव्हते, पनीर, चीज, पण याच्यामध्ये नंतर वाढ झाली. म्हणजे तिच्यामध्ये सुद्धा जसं आपलं असतं की ॲप आपण अपडेट करतो मोबाईलचे, वेगवेगळे त्याच्यामध्ये फंक्शन आलेले असतात, तसंच आहे की तिच्या उत्पादनात पण ते वर्धन होतं, म्हणजे काय वाढ होते, वेगवेगळ्या गोष्टी नाविन्यपूर्ण करायच्या असतात. जसं आपल्याला उत्पादनात करायचं असतं तसंच आपल्याला सेवेमध्ये सुद्धा आपलं वर्धन झालं पाहिजे. आपण जेव्हा शिक्षण घेतलं त्यावेळेस कोणती पद्धत होती, कशी होती, काय वापरलं जायचं शैक्षणिक साहित्य सगळ्यांना आठवत असेल. मला तरी आठवतं, मी जेव्हा पहिलीला होती तर फक्त मण्यांची माळाची पाटी होती आणि तिच्यावरच मी सगळं अंक शिकलेली होती, संख्या शिकलेली होती. पण आज जर पाहिलं.